Dombivli स्फोट प्रकरणी गैरसमज पसरवण्याचं काम करू नका असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी अंबादास दानवेंना टोला लगावलेला आहे. अंबादास दानवे यांना प्रतिउत्तर उदय सामंत यांनी दिलेलं आहे. Dombivli स्फोट प्रकरणी आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राजकीय वळण लागताना पाहायला मिळतंय. या प्रकरणाला सुद्धा गैरसमज पसरवण्याचं काम करू नका असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. Dombivli स्फोट प्रकरणाला आता राजकीय वळण लागताना पाहायला मिळतंय. आरोप प्रत्यारोपाचं सत्र आता राजकीय वर्तुळात पाहावयास मिळत आहे. गैरसमज पसरवू नका असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी अंबादास दानवे यांना टोला लगावलेला आहे. अंबादास दानवे यांना प्रतिउत्तर उदय सामंत यांच्याकडून देण्यात आलंय.
विषारी केमिकल्स असणाऱ्या असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा क्राईम आहे. आणि इथे भले दहा कामगार असेल, प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथे टेक्निकल माणूस असलाच पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. इथं कोणता टेक्निकल माणूस दिसत नाही, कारण रिॲक्टर हँडल करणं काय साध्या कामगाराचं काम नाही, तो करूच शकत नाही, त्याचं काही ड्युटी पण नाही, तो करू पण शकत नाही, त्याच्यावरून ती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. कारण रिॲक्टरचा स्फोट ज्यावेळेस होतो, ज्या टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं, त्यावेळेस केमिकल रिॲक्टरचा स्फोट होत असतो. आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला, याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे.
केमिकल कंपन्या ज्या रेड झोनमध्ये आहेत, ए कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना तात्काळ शिफ्ट करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. परंतु दोन वर्षापूर्वी हाच निर्णय माजी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता, माजी उद्योगमंत्र्यांनी घेतलेला होता. काही नेत्यांनी तिथं व्हिजिट देखील केलेली होती. मला अंबादास दानवे यांना विनंती करायची आहे की अशा प्रसंगामध्ये राजकारण करण्यापेक्षा दोन वर्षापूर्वी जी व्हिजिट झाली त्याच्यानंतर या कंपन्या तिथेच का राहिल्या याचा खुलासा देखील अंबादास दानवेंनी करणं गरजेचं आहे.